अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या चौकशी समितीत बाहेर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची निवड करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे साईनाथ चिन्नादोरे यांची मागणी. अधिकाऱ्यांसोबत आधीच हातमिळवणी झालेली आहे, चिन्नादोरे यांचा आरोप. मागच्या अनेक वर्षापासून असे घोटाळे होत आहेत. Jalna जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्याच्या चौकशी समितीत बाहेर जिल्ह्यातील अधिकारी नेमण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे साईनाथ चिन्नादोरे यांनी आज दिनांक 22 रोजी मंगळवारी दुपारी 4 वाजता रेल्वे स्थानक परिसरातील माध्यमांशी बोलताना केली आहे. अतिवृष्टी अनुदान घोटाळा झाला हे मात्र जिल्हाधिकाऱ्यांनीही स्पष्ट केलेलं आहे. मात्र या घोटाळ्याच्या चौकशीसाठी स्थानिक अधिकारी आहेत, त्यामुळे यांची आधीच हातमिळवणी झाली की काय अशी शंका येते आहे. त्यामुळे चौकशी समितीत बाहेर जिल्ह्यातील अधिकारी नेमले पाहिजेत अशी मागणी चिन्नादोरे यांनी केली आहे. त्याचबरोबर हा घोटाळा करणाऱ्यांची डायरेक्ट मंत्रालयापर्यंत पोहोच असते, त्यामुळे त्यांच्याकडून वसुली कराच, मात्र त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणीही चिन्नादोरे यांनी केली आहे.
जालन्याचं एक आश्चर्य समोर आलेलं आहे. अतिवृष्टी घोटाळ्यामध्ये अनेक अधिकारी ज्याच्यामध्ये लॉग इन जे वापरलंय ज्या अधिकाऱ्यांचे, कृषी अधिकारी आहे, ग्रामसेवक आहे, तलाठी आहे, त्याच्यात तहसीलदार बी होऊ शकतात. ह्यांच्या आता ह्या दोन तालुका, अंबड तालुका, घनसावंगी तालुका, त्याच्यात Jalna तालुका बी आलेले. हे लॉग इन कोणाचं वापरलेले, हे चौकशी झालेली सगळी, त्याच्यातून एक्सपोज बी झालेले की 50 कोटी घोटाळा झालेला आहे म्हणून. स्वतः जिल्हाधिकारी सुद्धा सांगतात हे ह्याच्यात घोटाळा झाला. ते समिती प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी बी आहे त्याच्यात. आमची ही मागणी आहे की एवढा मोठा घोटाळा एक्सपोज झाल्यानंतर, सगळ्या जनतेसमोर आल्यानंतर आता हे Jalna जिल्ह्याचे चौकशी अधिकारी नाही पाहिजे ह्याच्यात, ह्याच्या समिती बाहेरचे लोक पाहिजे. कारण हे इथं काय आहे, इथं कोणाकोणाची लॉगिंग आहे, कोण कोण हातमिळवणी झालेली, ह्याच्यामुळे इथलच्या अधिकाऱ्याकडून चौकशी होणं म्हणजे हे आम्हाला सुद्धा डाऊटफुल यायला लागलं. चौकशी करण्यासाठी इतर जिल्ह्याचे कुठं मुंबईचे लोक सुद्धा येऊन चौकशी केलं तर हे पूर्ण चित्र समोर यायला पाहिजे. हे आता 22, 23, 23, 24 समोर आलेले, गेल्या अनेक वर्षापासून हे Jalna जिल्ह्यात चालू आहे. अनेक लोकांनी आपल्या शेतकऱ्याच्या नावावर विमा भरलेले, त्याचे अनुदान लाटलेले, सगळे जे आलेले फायदे ते घेतलेले, ते शेतकऱ्यांना कुठेच मिळालेले नाही. हे चित्र फार भयंकर आहे. ह्याच्यामध्ये चौकशी व्हायला पाहिजे आणि ह्या लोकांकडून वसुली बी व्हायला पाहिजे आणि ह्यांना निलंबित वगैरे नाही, ह्यांना रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस व्हायला पाहिजे. आणि असे अनेक ह्यांचे धागेदोरे फार ह्याच्यामध्ये मला तर वाटतं हे सगळं डायरेक्ट मंत्रालयापर्यंत ह्याचे पोच असतील ह्या लोकांची, कारण हे अधिकारी एवढी डिलिंग करू शकत नाही. 50 कोटी म्हणजे अनेक शेतकऱ्याचे ह्या लोकांचे नावाचे पैसे ह्या लोकांनी खाल्लेले, हे फार विचित्र दिसायला लागले हे. त्याच्यामुळं आमचा Jalna जिल्हाच बदनाम होत चाललेला आहे. असे अनेक मराठवाड्याचे अनेक जिल्हे असे बदनाम होत चाललेले, कारण इथं येणारा अधिकारी हा संध्याकाळी शेतकरीचं संध्याकाळी जे भाजीपत्ता जो असतो ना, त्या पद्धतीचे आमच्याकडे अधिकारी येतात. कोणी बी Jalna जिल्ह्याला एक चांगलं प्रशासन दिलं असं गेल्या 25 वर्षापासून एक सुद्धा दिसत नाही. कधीपर्यंत Jalna जिल्ह्यावर अन्याय करणार? हे सर्व मिळून हे मंत्रालयापासून ठरवायला लागलं की Jalna जिल्ह्याला मागच ठेवायचं आहे, Jalna जिल्ह्याचा विकास बी होणार नाही. आणि हे झालेले आता 3 तालुक्यामध्ये जे घोटाळे झाले ह्याच्यामधला एक सुद्धा अधिकारी ह्याच्यामध्ये शिल्लक राहायला नाही पाहिजे, सगळ्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
याच्यामध्ये बाहेरचे शेतकरी म्हणजे शेतकरी म्हणून
आश्चर्य वाटायला लागलं, ज्यांचा सातबारा नाही, ज्यांच्या नावावर जमिनी नाही आणि जमिनी असल्या तर शासकीय जमिनीवर अनुदान लाटलं, हे किती अजब कारभार आहे. ह्याच्यामध्ये काय आता माझे तर हे मागणी आहे, मीडियाने सुद्धा दिवस दिवसभर यांच्या ब्रेकिंग न्यूज चालवायला पाहिजे, ह्या लोकांचं उघड करायला पाहिजे. आणि महाराष्ट्राची बदनामी व्हायला लागली आणि किती नालायक लोक ह्या जिल्ह्यात आहे आणि किती नालायक अधिकारी काम करायला लागले, ही एक फार मोठी चीड आहे. आता उद्या मला वाटतं आता राजू शेट्टीने बी यांची मागणी वरतीपर्यंत चालू ठेवलेली आहे आणि बहुतेक उद्या बच्चू कडू बी येऊन हे जिल्हाधिकाऱ्याला ह्याचे प्रश्न विचारणार आहे आणि कारवाई काय करणार आहे आणि कधीपर्यंत तुमचा तपास चालू आहे, तपास चालू टाइमपास करणार आहे, ह्याबद्दल तर उद्या बच्चू कडू येऊन हे विचारतील. आम्ही तेच वाट बघायला लागलो उद्याची. आता ह्याच्यावर काय सरकार कारवाई करते, कारण इथलच्या अधिकाऱ्याशी मार्फत चौकशी नकोच, हे अधिकारी वगैरे समिती वगैरे बाहेरचे लोक पाहिजे. Jalna त्यांचे धागेदोरे सगळे हात मिळवणी केलेले लोक आहे इथं.
काय नाव आपलं?
साईनाथ चिन्नादोरे, स्वाभिमानी पक्ष शेतकरी संघटना, Jalna.